नमस्कार बालमित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या गावाला ऐतिहासिक नाव किंवा वेगवेगळ्या प्रकारची नावं, त्या ठिकाणी राहणारे क्रांतिकारक किंवा विविध वास्तू यावरून कसं पडलं जातं त्याची आपण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये बघा, अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून ओळखला जातो. आता जागतिक वारसा म्हणजे काय? मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ज्या काही वास्तूंची नावं सांगितली, उदाहरणार्थ मंदिर, लेणी, चर्च, मशीद, ही जी काही वेगवेगळी स्मारकं आहेत ही आपल्या भारतातील किंवा जगामधील सर्व ठिकाणी या वास्तूंना एक जागतिक वारसा म्हणजे यावरून आपल्याला आपल्या इतिहासाची जाणीव होत असते. आपल्या भारताचा किंवा एखाद्या गावाचा, एखाद्या जिल्ह्याचा, एखाद्या राज्याचा इतिहास यावरून आपल्याला समजतो. आणि या जागतिक वारसा हे ज्या ह्या ज्या काही वास्तू आहेत त्या वास्तूंच्या सांभाळ किंवा हा जो काही वारसा आहे तो व्यवस्थितरित्या जतू जतन करून ठेवण्यासाठी आपल्याला आपण यांची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे यासाठी अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून ओळखला जातो. काही ठिकाणी किल्ल्यांची डागडुजी करणं किंवा किल्ल्यांची उभारणी करणं, तसंच जास्तीत जास्त पर्यटनाला प्रोत्साहन देणं अशा प्रकारच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. बघा, या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक तीन बॉक्स दिलेले आहेत आणि प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे आपल्या परिसरातील ऐतिहासिक वास्तू, इमारती, जुने वाडे यांची चित्रे काढा. तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये बघा, आता आपण शहरामध्ये राहतो, आपल्या शहरामध्ये आपल्याला क्वचितच एखाद्या ऐतिहासिक वास्तू किंवा स्टॅच्यूज वगैरे बघा, आपण काही मोठमोठ्या चौकांमध्ये गेलो तर विविध आपल्याला नेत्यांची काहीतरी स्टॅच्यू, पुतळे दिसतात, दिसतात की नाही? मग यांची तुम्हाला काय करायची, चित्र काढायची किंवा तुमच्या गावी एखादं ऐतिहासिक स्मारक असेल, मंदिर असेल, लेणी असेल किंवा चर्च असेल किंवा एखादा जुना वाडा असेल, उदाहरणार्थ पुण्याचा शनिवार वाडा, तसंच काहींच्या गावी किल्ले असतील, मग अशी चित्र तुम्ही काय करायची, त्यांचे फोटो काढायचे आहेत आणि ते फोटो तुम्हाला या तीन चौकटींमध्ये चिटकवायचे आहेत. बघा, यामुळे काय होतं की आपल्याला सुद्धा बघा आपल्याला काही गोष्टींचं विस्मरण होत असतं आणि मग या विस्मरणाच्या दृष्टीने आपल्याला या गोष्टींनी किंवा आपण त्या गोष्टींचा सतत अभ्यास केल्याने आपल्याला त्या गोष्टी ज्या विसरत आपण चाललेलो आहोत त्याचा आठवणींचा एक उजाळा मिळतो. आपल्याला स्वतःलाच माहिती नसतं की आपल्या गावामध्ये काय प्रसिद्ध आहे. बघा, आपल्या गावाला किल्ला किंवा जुना वास्तू यांच्यामुळे जसा मोठेपणा मिळतो तसाच गावातील काही महत्त्वाच्या माणसांमुळे किंवा कार्यामुळे देखील मिळतो. आपल्या गावामध्ये जर कोणी सैनिक असेल, लेखक असेल, कलावंत असेल तर बघा आपल्याला विचारणा होते की हो हो हा लेखक तुझ्या गावचा का, किंवा हा लेखक किंवा कलावंत तुझ्या गावचा आहे का, हा सैनिकाला वीरमरण आलं तो तुझ्या गावचा आहे का. म्हणजेच आपल्याला आपल्या गावाचं नाव कशामुळे प्रसिद्ध होतं हे आपल्याला त्यावरून कळत असतं आणि आपल्याला याच्यामुळे आपल्या मनाचा सुद्धा मोठेपणा होतो की माझ्या गावामध्ये किंवा माझ्या शहरामध्ये अशा काही महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, लेखक आहेत, कलावंत आहेत किंवा एखादा किल्ला आहे, एखादी व्यव वास्तू आहे, मंदिर आहे, त्यावरून आपल्याला आपला ऐतिहासिक वारसा कसा जतन करून ठेवायचा याची माहिती मिळत असते. या व्हिडिओ हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही फक्त एवढंच करायचं, इथे तीन बॉक्स दिलेले आहेत बघा पाठ्यपुस्तकामध्ये, तुम्हाला जी चित्र गोळा करता येतील तुम्ही या तीन बॉक्समध्ये चिटकवायची आहे, त्याचा फोटो काढायचा आणि मला पाठवायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या वहीमध्ये तुम्ही आजची तारीख टाकायची आणि आपल्या परिसरातील ऐतिहासिक वास्तू, इमारती, जुने वाडे यांची चित्रे असं लिहिल्यानंतर खाली कमीत कमी वहीमध्ये, पाठ्यपुस्तकात तर तुम्हाला तीनच चित्र चिटकवायचे आहेत, परंतु वहीमध्ये तुम्हाला वेगळी पाच चित्र चिटकवायची आहेत आणि याचा एक फोटो आणि त्याचा एक फोटो काढून मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. धन्यवाद.